महाराष्ट्रातील दीड वर्षापासून सुरू असलेल्या सत्ता संघर्षाचा निकाल अखेर लागला. हा निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागला. त्यांचे आमदारही पात्र झाले आणि एक गोष्ट जी ठाकरेंसाठी मोठा धक्का होती ती म्हणजे पक्ष हा शिंदेंचाच आणि चिन्हही शिंदेंचंच असा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी दिला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी खरी शिवसेना ही मुख्यमंत्री शिंदेंची असल्याचा निर्वाळा दिला. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल फिरवत शिंदे गटाचे नेते भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून निवड योग्य असल्याचंही नार्वेकरांनी स्पष्ट केलं. पण या सगळ्यात प्रश्न येतो की ठाकरेंचं नेमकं काय चुकलं? ठाकरेंनी अशी कोणती चूक केली ज्यामुळे चिन्हासोबत ठाकरेंच्या हातातून पक्षही निसटला? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिंदेंनी बंड केल्यानंतर शिवसेनेसोबतच महाविकास आघाडी खिळखिळी झाली. यावेळी ठाकरेंनी फ्लोअर टेस्ट टाळली आणि इथूनच ठाकरेंच्या चुकांची रांग लागली. इतक्यावरच न थांबता त्यांनी तडकाफडकी मुख्यमंत्री पदाचा राजीनामाही दिला. यावेळी सुप्रीम कोर्टानेही बोट ठेवत ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर विचार करता आला असता असं निरीक्षणही नोंदवलं होतं. तर शरद पवारांनीही ठाकरेंनी राजीनामा देण्याऐवजी लढायला हवं होतं असा सल्ला दिला होता. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर निकाल सोपवला आणि विधानसभा अध्यक्षांनी निकाल हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला. निकाल देताना ठाकरेंकडून कोणत्या चुका झाल्या हेही अधोरेखित करायला ते विसरले नाहीत. ठाकरेंची ही चूक आणि गेम पलटला. या सगळ्यात पक्षाच्या मूळ घटनेने महत्त्वाची भूमिका बजावली. विधानसभा अध्यक्षांनी पक्षाची राष्ट्रीय कार्यकारिणी, व्हीप, पक्षाची घटना, अगदी पक्ष नेतृत्वही कोणाचं मान्य करायचं यावर परामर्श घेतला. शिवसेना पक्षाची एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेची प्रत या सगळ्यात ग्राह्य धरण्यात आली. तर दोन हजार अठराच्या घटनेच्या घटना दुरुस्तीची नोंद नसल्याने दोन हजार अठराची घटना ही ग्राह्य धरली गेली नाही आणि नोंदही नसल्याने हीच निकालादरम्यान ठाकरेंची पहिली चूक ठरली. बंड केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पक्षातून हकलपट्टी केली होती. ही हकलपट्टी करताना ठाकरेंनी तत्कालीन शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा पाठिंबा घेतला नाही. मात्र पक्षाच्या घटनेनुसार पक्षप्रमुख असूनही एकट्या ठाकरेंना कुणावरही कारवाई करता येत नाही याकडेही नार्वेकरांनी लक्ष वेधत ठाकरेंनी शिंदेंची केलेली हकालपट्टी अमान्य केली. तसंच निवडणूक आयोगाच्या निकालानुसार खरी शिवसेना ही शिंदेंचीच ही बाब देखील अधोरेखित केली. निकाल यायच्या आधी अनेक तर्कवितर्क लावले जात होते, पण निकाल हा असा येईल अशी अपेक्षा कोणीच केली नसावी. ठाकरेंच्या या कृतींमुळे त्यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. ठाकरेंना स्वतःच्याच पक्षाच्या घटनेने अडचणीत आणलंय का याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.